कोल्हापुरातील तपोवन मैदानाजवळच्या मुख्य पाण्याच्या पाईपला क्रॉस कनेक्शन जोडण्यात येणार आहे. त्यामुळं चार आणि पाच जून रोजी Kolhapur शहरातील ए आणि बी वॉर्डचा पाणीपुरवठा खंडित होणार आहे. तर सहा जून रोजी अपुरा आणि कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. त्यामुळं पुईखडी जलशुद्धीकरण केंद्रावर अवलंबून असणाऱ्या भागातील नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा काटकसरीनं वापर करावा असं आवाहन जल अभियंत्यांनी केलं आहे.
अजूनही संपूर्ण Kolhapur शहराला काळम्मावाडी योजनेतून पाणीपुरवठा केला जात नाही. तपोवन मैदानाजवळ असलेल्या मुख्य वितरण नलिकेला क्रॉस कनेक्शन जोडून ए आणि बी वॉर्डात पाणीपुरवठा केला जाईल. हे काम चार आणि पाच जून रोजी होणार असल्यानं पुईखडी जलशुद्धीकरण केंद्रावर अवलंबून असलेल्या ए आणि बी वॉर्डना दोन दिवस पाणी मिळणार नाही. Kalamba jail, Vasant Vishwas park, L I C colony परिसर, Baburao Salokhe park, MHADA colony, Jivoba Nana park, Bapuram Nagar, Maharashtra Nagar परिसर, सुर्वे नगर, शिवगंगा कॉलनी, श्रीराम कॉलनी, साळोखे नगर, जुनी मोरे कॉलनी, संभाजीनगर स्टँड, शहाजी वसाहत परिसर, गंजीमाळ, रामानंद नगर, जरग नगर, रायगड कॉलनी, हॉकी स्टेडियम परिसर, Y P Powar Nagar, Subhash Nagar, Mangalwar Peth, Kolekar Tikti, Shivaji Peth, Apte Nagar, Nana Patil Nagar, B D colony, Bondre Nagar परिसर, साने गुरुजी वसाहत परिसर, राधानगरी रोड परिसरात चार आणि पाच जून रोजी पाणी पुरवठा खंडित होणार आहे. तर सहा जून रोजी अपुरा आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होणार आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरावं असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय.